म्हणून आपलं असणारं संपूर्ण गाव सुंदर असे मंडळ या ठिकाणी साथ देत आहेत. पुरुष मंडळी आहेत या ठिकाणी, छोटी छोटी लेकरं सुद्धा आहेत जे बॉक्सच्या शेजारी बसलेत. आता एवढा आवाज आहे आणि ते बॉक्सच्या शेजारी बसले, म्हणायला लागलं कानात बोट घालत होते, पण मी बघितलं की अशी करायची नसते. हा चालू दे, बरं आहे, एवढी तर ते हुशार आहे बरं. म्हणून आपल्या गावातल्या हुशार लेकरांकरता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, आनंद घेत आहेत. बाकी या ठिकाणी असणारे संपूर्ण टाळकरी मंडळी, गायनाचार्य दादा या ठिकाणी आहेत, असणारे अजिंक्य दादा आमचे या ठिकाणी आहेत, मावशी या ठिकाणी आमच्या उपस्थित आहेत. या ठिकाणी माळशिरसच्या माजी सरपंच आमच्या मावशी या ठिकाणी आहेत, सिद्धिताई या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि विशेष म्हणजे आज मुलीचं कीर्तन आहे, बरोबर, गायला सुद्धा आमच्या सिद्धिताई या ठिकाणी आहेत आणि एवढं सुंदर कीर्तनाला साथ दिलाय. या आमच्या चार भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काय लेकरात आनंद घेऊन उभा राहिली का नाही, उभा राहिली का नाही? मावशी तुम्ही राहिला असता का उभा? हा होय म्हणताय, मग काय झालं? आता नुसतं होय म्हणायचं, पण आनंद घेता आला पाहिजे बरोबर. म्हणून खऱ्या अर्थाने शिवरायांच्या लेकी आज या ठिकाणी उभा राहिला आनंद वाटतो. म्हणून आधी करून असणारे संपूर्ण मंडळी या ठिकाणी सगळ्यांनी व्यवस्थित बसा, व्यवस्थित कीर्तन ऐका, कारण आपलं कीर्तन लाईव्ह चालू आहे. कुठं चालू आहे? लाईव्ह चालू आहे. काय नाव? माणदेशी युट्यूब चॅनल वरती आपलं लाईव्ह कीर्तन चालू आहे, त्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित बसा. सगळं आपलं युट्यूब वरती जाणार आहे. कुणी कसं बसलंय, कुणी किती डुलक्या मारतंय, कोण किती झोपलंय, कोण किती महाराजाकडे टका मका टका मका बघतंय, सगळं दिसणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी चांगलं व्यवस्थित व्यवस्थित नीट बसा बरं. म्हणून या ठिकाणी आधी कोण असणारे सर्व मंडळी, हे चॅनलवाले दादा, फोटोग्राफर दादा या ठिकाणी, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार झाल्या पाहिजेत. आपले आनंदाचे क्षण टिपून ठेवायचं काम ते करतात, म्हणून त्यांचे आभार. या ठिकाणी संपूर्ण कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं काम जे करत आहेत ते म्हणजे या ठिकाणी सुंदर अशी सिस्टीम या ठिकाणी सिस्टीम वाल्या दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वा, विशेष आभार त्यांचे, फार करावं तेवढं कौतुक कमी, कारण सुंदर सिस्टीम आहे. कार्यक्रम अभावी थोडासा माझा घसा खराब आहे, पण सिस्टीममुळे एवढं जाणवून येत नाही, फार मोठं आहे. म्हणून सुंदर अशी सिस्टीम या ठिकाणी आहे आणि हे सोपं नसतं, कारण हे एक जर जळलं म्हणजे जळूनी, मी तसं काही म्हणत जात नाही, पण जळलं तर त्यांचं दहा बारा हजाराचं नुकसान आहे. पण आपले कार्यक्रम चांगले व्हावे याच्याकरता कशाचीही पर्वा न करणाऱ्या म्हणजे सिस्टीम आले दादा आहे. हो, म्हणून मी तुम्हाला त्रास देत नाही. विको द्या, ट्रबलच द्या, बेसच द्या, दिलं हेच लय झालं. माझं काही म्हणणं नाही, हेच लागतंय तेच लागतंय. देव वाटलं द्या, नाही देव वाटलं तर काढून घ्या. नाही हो, पण सुंदर आहे बरं का, सांगायची गरज पडत नाही. विशेष करून काही काही ठिकाणी आवाज द्या म्हणावं लागतं. आज पहिल्यांदा माझ्या मनात येते कमी करा, कमी करा आवाज, पण नाही, सुंदर अशी सिस्टीम आहे. आणि मी कौतुक करते, कारण आमच्या गुरुवर्य बाबा फार गोड सांगतात. गुरुवर्यांनी एक वाक्य फार गोड सांगितलं होतं, एखाद्याची स्तुती करावी पण निंदा कधी कोणाची करू नये गड्या. जेवढ्या आपल्या मुखात स्तुती करता येईल तेवढी करावी, पण निंदा करू नये. ठिकाणी सुंदर खरं सांगायचं, तुम्ही उभा राहिल्या म्हणून सांगायचं बरं. तुम्ही या ठिकाणी एवढी सुंदर साथ देता. आमच्या भागात जर तुम्ही आला ना, मी जर सिस्टीम आल्याचं कौतुक करायला लागले, सिस्टीम आल्याविषयी बोलायला लागले ना, तर अख्ख्या म्हणजे कीर्तनात नुसतं अर्धा तास, अर्धा एक तास नुसतं सिस्टीम आल्यावर बोलते मी आमच्या भागामध्ये. आणि अर्धा एक तास नुसतं सिस्टीम आल्यावरती बोलले ना, तर सिस्टीम आल्यांना माझं कौतुक केलेलं एवढं आवडतं, एवढं आवडतं. कीर्तन झाल्यानंतर माझी भेट घेतात आणि पाच हजार रुपये बक्षीस देते. आणि आता खरं तळमळीने अंतकरणापासून सांगू, त्यांच्यापेक्षा तुमचं डबलच कौतुक केलंय. आमच्या भागातले किती देतात? चांगलं ध्यानात ठेवलंय. आमच्या भागातले किती देतात? पाच. तुमच्या त्यांनी किती द्यावं? वा, कीर्तन झाल्या माझी भेट घ्या, तिथंच गाडी लावली आमची. बरं, नाही तर निम्यातनं वायर उपसून निघून जा म्हणजे झालं. दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचे छत्रपती. जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केले एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केले एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, शिवराज्य घडवण्यासाठी, शिवराज्य घडवण्यासाठी.
आई शिवाई आई तुझ्याई आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. छत्रपती शिवाजी महाराज की. दैवत छत्रपती दैवत छत्रपती दैवत छत्रपती दैवत छत्रपती. म्हणून आपले छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. फार त्यांचा इतिहास मोठा आहे. दोन तासाच्या कीर्तनात त्यांचा इतिहास मांडावा एवढा इतिहासही छोटा नाही आणि सांगणारही मोठा नाही बरं. म्हणून मी संपूर्ण इतिहास सांगू या ठिकाणी शकत नाही, पण जेवढा माझ्याच्याने सांगणं होईल तेवढं सांगण्याचा मी प्रयत्न करेन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. असो अभंगामध्ये महाराज फार गोड सांगतात. जगद्गुरु तुकोबर आहे, ज्यांच्या कीर्तनामध्ये ज्यांच्या कीर्तनामध्ये रयतेच्या राजाने बसून कीर्तन ऐकावं. छत्रपती शिवरायांनी सुद्धा कीर्तन ऐका ऐका. गुरु गुरुवर्यांचे फार गोड वाक्य आमचा की जर कीर्तन सांगणारे तुकोबाराय असतील ना, कीर्तन सांगणारी मंडळी तुकोबाराय असतील तर ऐकणारी मंडळी ही छत्रपती शिवरायांसमान असतात. म्हणून ऐकणाऱ्याने तसं ऐकायचं असतं. बरं बरं ऐकणाऱ्याने तसं ऐकायचं असतं. कसंही ऐकलं तर कसं होणार बरं. म्हणून चांगलं ऐकावं. पण काही काही लोक लक्ष देत नाहीत, हं त्यांच्या मनाचं झालेलं असतं. त्याच्यामुळे मग परत कीर्तन सुटलं की ज्यांनी तारी घेतली होती की ती गाठायचं पाहिला. कुणी आणला होता महाराज, कुणी आणला होता, कसं कीर्तन झालं, काय असं असतं हे ते, तू ऐकलं का बाबा?